डाॅ.डी.ई.नाडगौडा यांचा पन्नासावा वाढदिवस गुरुवारी. खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशन अध्यक्ष डॉक्टर डी ई नाडगौडा यांचा पन्नासावा वाढदिवस गुरुवारी दिनांक सहा रोजी शुभम गार्डन कार्यालयात आयोजित करण्यात आलाय. यानिमित्त डॉक्टर डी ई नाडगौडा यांचा थोडक्यात परिचय. डॉक्टर डी ई नाडगौडा यांचा जन्म दिनांक सहा जून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली तुर्केवाडी, तालुका चंदगड, महाराष्ट्र इथे झाला. त्यांचे प्राथमिक शिक्षण व माध्यमिक शिक्षण तुर्केवाडी, तालुका चंदगड इथं झाले, तर पी यू सीचे शिक्षण चंदगड इथं पूर्ण झालं. त्यानंतर त्यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली वेंगुर्ला येथील होमिओपॅथिक मेडिकल कॉलेजमध्ये डी एच एम एस पदवी संपादन केली. त्यानंतर त्यांनी आपल्या डॉक्टर सेवेचा प्रारंभ गर्लगुंजी, तालुका खानापूर इथे केला. सन दोन हजार साली खानापूर येथील डॉक्टर एन एल कदम यांच्या कन्येशी त्यांचा विवाह झाला. त्यानंतर डॉक्टर डी नाडगौडा यांनी आपली डॉक्टरी सेवा खानापूर शहरातील जांबोटी क्रॉस इथे सुरू केली. ही सेवा सन दोन हजार पासून दोन हजार चोवीस पर्यंत सुरू आहे. याचबरोबर ते खानापूर तालुका डॉक्टर असोसिएशनचे अध्यक्ष आहेत. शिवाय खानापूर येथील समर्थ इंग्लिश स्कूलचे सेक्रेटरी म्हणून सेवा करतात. तसेच खानापूर येथील श्री चौराशी देवी कोऑपरेटिव्ह सोसायटीचे संचालक, विद्यमान चेअरमन दोन हजार वीस ते दोन हजार चोवीस पर्यंत कार्यरत आहेत. गुरुवार दिनांक सहा रोजी होणाऱ्या पन्नासाव्या वाढदिवसाच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी डॉक्टर एन एल कदम राहणार आहेत, तर प्रमुख पाहुणे म्हणून डॉक्टर असोसिएशनचे पदाधिकारी तसेच चौराशी देवी सोसायटीचे संचालक व इतर मान्यवर उपस्थित राहणार आहेत. तरी कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं आवाहन डॉक्टर डी नाडगौडा यांनी केलंय. उदयवार्ता न्यूजसाठी खानापूरहून सुहास पाटील.